नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन या पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू आहे. याचबरोबर कापूस या पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू आहे. याचबरोबर तूर या तिन्ही पिकाचा म्हणजे कापूस, सोयाबीन आणि तूर या तिन्ही पिकाचा पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत व याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती रुपये भेटत आहेत हे सुद्धा अपडेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवर्णकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन पिक पिक विम्याचे अपडेट ते नवनवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये मानवत तालुक्यातील मानवत, केकर जवळा, कोला, ताड बोरगाव आणि रामपुरी बुद्रुक हे महसूल मंडळ पात्र आहे. दुसरा तालुका आहे जिंतूर आणि जिंतूर तालुक्यातील जिंतूर, सावरगाव म, बामणी बुद्रुक, आडगाव बुद्रुक, बोरी, चारठाणा, दुधगाव आणि वाघी घा वाघी घालगाव या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. पूर्णा तालुक्यातील पूर्णा, कावलगाव, ताळकळस आणि लिमला या महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. या याच्या याचबरोबर मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये लातूर तालुक्यातील लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील लातूर, बाबळगाव, हंगरूळ बुद्रुक, कन्हेरी, कासारखेडा, मुरुळ, भात, तांदुळजा, याचबरोबर चि चिंचोली बुद्रुक, गातेगाव, याचबरोबर मित्रांनो पुढचा तालुका रेणापूर. रेणापूर तालुक्यातील रेणापूर, पानगाव, पोरेगाव, पळशी, याचबरोबर कानेपूर, याचबरोबर मित्रांनो पुढचा तालुका औसा तालुका. औसा तालुक्यातील औसा, किनीकोट, भादा, मातोळ, बेलकुंड, उजनी व किल्लारी हे महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे. निलंगा तालुक्यातील आंबुलगा, निटूर, कासार शिरसी, मदनसुरी, औराद शहाजी, कासार बलबुंदा आणि भूतमुंगळी आणि हलगरा या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शिरूर अन अनंतपाळ महसूल मंडळ, साकोळ आणि हिसामाबाद, याचबरोबर उदगीर तालुक्यातील उदगीर, नागलगाव, हेर, द देवार्जुन, वाढवणा, नळगीर, मोघा आणि तोंडार या महसूल मंडळामध्ये सध्या वाटप सुरू आहे. काही शेतकऱ्यांना भेटलेला नसेल तर वीस जूनपर्यंत भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जळकोट तालुक्यातील जळकोट आणि घोणाशी हे दोन महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे. देवणी तालुक्यातील देवणी, बोरोळ, वलांडी या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. चाकूर तालुक्यातील चाकूर, नळेगाव, याचबरोबर वडवळ, झरी बुद्रुक, शेळगाव आणि आष्टी या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील जवळपास सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील बीड, पाळी, पाली, नाळवंडी, पिंपळनेर, म्हाळसजवळा, पेडगाव, राजुरीन, कुर्ला, पारगाव, सिरास, चारहाता, घाटसावली, मांजरसुंबा, याचबरोबर लिंबागणेश, चौसाळा आणि यलमघाट हे महसूल मंडळे बीड तालुक्यातील पात्र आहेत. ज्यामध्ये मित्रांनो आता बीड जिल्ह्यातील दुसरा तालुका आहे महत्त्वाचा तालुका पाटोदा आणि पाटोदा तालुक्यातील पाटोदा, दासखेड, थेरला, आंब आम अमळनेर, कुसालंब हे महसूल मंडळे पात्र आहेत आणि वाटपाला सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. दुसरा तालुका तिसरा तालुका आहे शिरूर कासार आणि मित्रांनो शिरूर कासार तालुक्यातील शिरूर कासार, तिंतरवणी, रायमोहा, ब्रह्मनाथ, येलाम, गोमाळवाडा आणि खालापुरी हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो गेवराई तालुक्यातील तेरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये गेवराई, गाते गातेगाव, धोंडराई, जातेगाव, याचबरोबर मित्रांनो पाचेगाव, सिरसदेवी, पडालसिंगी, तलवाडा, रेवकी, चकलांबा, कोळगाव, उमापूर आणि मादळमोही हे महसूल मंडळे पात्र आहेत. मित्रांनो माजलगाव तालुक्यातील सात महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये माजलगाव, गंगा मसाला, मांजरत, किट्टी, आडगाव, तालखेड, नित्रुड, दित्रुड हे सात महसूल मंडळे माजलगाव तालुक्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो पुढचा तालुका आहे आष्टी आणि आष्टी तालुक्यातील आष्टी, टाकळशिंगी, आष्टा, नहा, याचबरोबर धामणगाव, याचबरोबर दैठण, दौलावडगाव, धानोरा, दडेगाव, पिंपळा हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो आंबेजोगाई तालुक्यातील सात महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आंबेजोगाई, रडी, लोखंडी सावरगाव, पाटोदा म, घाट नांदूर, घाटनांदूर, बर्दापूर आणि उजनी ह्या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा तालुका केज आणि केज तालुक्यातील केज, युसुफ वडगाव, बनसारोळा, चिंचोली माळी, याचबरोबर होळ, हनुमंत पिंपरी, याचबरोबर नांदूरघाट, विडा आणि मस्साजोग हे नऊ महसूल मंडळे केज तालुक्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो पुढचा तालुका महत्त्वाचा तालुका परळी वैजनाथ तालुका आणि परळी परळी तालुक्यातील सहा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने परळी महसूल मंडळ, याचबरोबर धर्मापुरी, शिरसाळा, नागापूर, पिंपळ पिंपळगाव गाढे आणि मोघा मोहा हे महसूल मंडळ महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो पुढचा धारूर तालुका आणि धारूर तालुक्यातील धारूर, तेलगाव, मोहखेड आणि अंजनगाव ह्या महसूल मंडळांचा समावेश धारूर तालुक्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि शेवटचा तालुका वडवणी आणि वडवणी तालुक्यातील तीन महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने वडवणी, कवडगाव आणि चिंचवण ह्या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा महत्त्वाचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील आता पात्र महसूल मंडळे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव ग्रामीण, धाराशिव धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील धाराशिव ग्रामीण, धाराशिव शहरी, बेंबळी, कोरगाव, पाडोळी, तेर, ढोकी व जाग जे आहेत. तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरा the, Savargaon, Itkal Itkal, Mangrul, Jalkot व नळदुर्ग ह्या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. परांडा तालुक्यातील परांडा, आसू, जावळा, अनाळा व सोनारी ह्या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. भूम तालुक्यातील मानकेश्वर, अंबी, भूम, वलवड व ईट या महसूल मंडळांचा समावेश भूम तालुक्यामध्ये करण्यात आलेला आहे. वाशी तालुक्यातील तीन महसूल मंडळे, ज्यामध्ये वाशी, तेरखेडा, पारगाव, तेरखेडा व पारगाव ह्या तीन महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे कळंब आणि कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमाळा येरमाळा मोहा, शिरढोण आणि गोविंदपूर या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे उमरगा आणि उमरगा तालुक्यातील पाच महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळूज आणि मुरुम ह्या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेवटचा तालुका लोहारा आणि लोहारा तालुक्यातील तीन महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये लोहारा, माकणी आणि जेवळी ह्या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण जवळपास पाच ते सहा जिल्ह्यातील पात्र तालुके व पात्र महसूल मंडळे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की ज्या महस ज्या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पात्र झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर मित्रांनो, या या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भात एक छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.